या व्यक्तींना मानसिक धक्का बसण्याची शक्यता अधिक असते. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक व्यक्तीचा भावनिक बांधणीचा पाया वेगळा असतो. काही लोक बाहेरून खूप मजबूत दिसतात, पण आतून फार नाजूक असतात. मानसिक धक्का, सायकोलॉजिकल शॉक म्हणजे एखाद्या अनपेक्षित, त्रासदायक किंवा भावनिकदृष्ट्या तीव्र घटनेमुळे मनाला बसलेला झटका. हा झटका अनेकदा बाहेरून दिसत नाही, पण तो व्यक्तीच्या विचारांवर, भावना आणि वर्तनावर खोल परिणाम करतो. संशोधनानुसार खालील प्रकारच्या व्यक्तींना मानसिक धक्का बसण्याची शक्यता तुलनेने जास्त असते. नंबर एक, अतिसंवेदनशील, हायली सेन्सिटिव्ह व्यक्ती. अतिसंवेदनशील लोक इतरांच्या भावना आणि परिस्थिती खूप तीव्रतेने अनुभवतात. त्यांचं मन बाह्य घटनांना अतिशय प्रतिसाद देतं. एखादा नकार, टीका किंवा अचानक बदलसुद्धा त्यांच्या मनात खोल परिणाम करून जातो. संशोधन एलेन एरॉन एकोणीसशे सत्त्याण्णव दाखवतं की हायली सेन्सिटिव्ह पर्सन्स या गटातील लोक भावनिकदृष्ट्या अधिक झटके अनुभवतात, कारण त्यांचा मेंदू माहितीची प्रक्रिया जास्त खोलवर करतो. नंबर दोन, बालपणी भावनिक दुर्लक्ष झालेल्या व्यक्ती. बालपणी प्रेम, लक्ष किंवा भावनिक आधार न मिळालेल्या व्यक्तींमध्ये आत्मविश्वास आणि आत्मसुरक्षेचा पाया कमकुवत राहतो. त्यामुळे पुढील आयुष्यात एखाद्या नात्यातील तुटलेपणा, अपयश किंवा नकार त्यांच्या मनावर जास्त परिणाम करतो. मानसशास्त्रज्ञ जॉन बॉल्बी यांच्या अटॅचमेंट थेरीनुसार बालपणीचे अनुभव प्रौढ वयातील भावनिक प्रतिक्रिया ठरवतात. नंबर तीन, नेहमी स्वतःला दाबून ठेवणारे लोक. जे लोक सतत स्वतःच्या भावना दाबतात, सगळं ठीक आहे असं दाखवतात, त्यांच्यात आतल्या भावनांचा साठा होतो. जेव्हा एखादी मोठी घटना घडते तेव्हा हा साठा फुटतो आणि त्यांना मानसिक धक्का बसू शकतो. संशोधनानुसार ग्रॉस दोन हजार दोन, भावना दाबून ठेवण्याची सवय दीर्घकालीन तणाव आणि मानसिक अस्थिरता वाढवते. नंबर चार, परिपूर्णतेचा आग्रह धरणारे, परफेक्शनिस्ट. जे लोक नेहमी स्वतःकडून आणि इतरांकडून परिपूर्णतेची अपेक्षा करतात त्यांना अपयश किंवा चुका सहन होत नाहीत. एखाद्या लहान चुकासुद्धा त्यांच्या आत्मसन्मानाला धक्का देऊ शकते. अशा लोकांमध्ये फेल्युअर शॉक जास्त दिसतो, कारण ते आपल्या मूल्यांचं मोजमाप यशावर करतात. नंबर पाच, आघातानंतर पुनरुत्थानाची क्षमता कमी असलेले, लो रेझिलियन्स लोक. Resilience म्हणजे संकटानंतर पुन्हा उभं राहण्याची मानसिक ताकद. काही लोकांमध्ये ही क्षमता नैसर्गिकरित्या कमी असते. ते सहजपणे निराश होतात, परिस्थिती स्वीकारू शकत नाही आणि आत्मसंकटात अडकतात. संशोधन सांगतं की अशा लोकांमध्ये तणाव हार्मोन्सचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे मानसिक धक्का दीर्घकाळ टिकतो. नंबर सहा, अतिजवळच्या नात्यांमध्ये भावनिक गुंतवणूक करणारे लोक. ज्यांचं आयुष्य एखाद्या नात्यावर जास्त केंद्रित असतं त्यांना नातं तुटल्यावर किंवा विश्वासघात झाल्यावर प्रचंड मानसिक धक्का बसतो.
त्यांचं स्वतःचं अस्तित्व त्या नात्यात गुंतलेलं असतं. त्यामुळे नातं संपलं की ओळख हरवल्यासारखं वाटतं. हे इमोशनल डिपेंडन्सी म्हणून ओळखलं जातं. नंबर सात, भूतकाळात आघात, ट्रॉमा अनुभवलेले लोक. ज्यांनी पूर्वी अपघात, हिंसा, तुटलेली नाती किंवा प्रिय व्यक्तीचा मृत्यू अनुभवला आहे, अशा लोकांचा मेंदू अशा घटनांवर अधिक तीव्र प्रतिक्रिया देतो. संशोधनानुसार अशा लोकांमध्ये post traumatic stress disorder P T S D होण्याची शक्यता जास्त असते. नंबर आठ, स्वतःला सतत दोष देणारे लोक. काही लोक कोणत्याही घटनेत स्वतःलाच दोष देतात. जेव्हा एखादी नकारात्मक घटना घडते तेव्हा ते आपल्यालाच जबाबदार मानतात आणि अपराध गंडात अडकतात. त्यामुळे मानसिक धक्का जास्त खोलवर बसतो. मानसिक धक्के हे दुर्बलतेचे चिन्ह नाही, तो मानवी मनाच्या भावनिक गुंतागुंतीचा परिणाम आहे. परंतु स्वतःला ओळखणं, भावनांना मान्यता देणं आणि वेळेवर मदत घेणं या गोष्टी मनाला पुन्हा स्थिर करू शकतात. थेरपी, भावनिक संवाद आणि आत्मजागरूकता यामुळे मेंदूला नवीन सुरक्षित अनुभव मिळतात आणि मन हळूहळू बरं होऊ लागतं. मनाला धक्का बसणं टाळता येत नाही, पण त्यातून बाहेर पडणं शक्य आहे, जर आपण आपल्या मनाला समजून घेतलं, ऐकलं आणि वेळ दिला तरच. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.